माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर यांचा वाढदिवस अनेक सामाजिक उपक्रमातून साजरा करण्यात आला. वृंदावन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत आरोग्य शिबिर, फ्री हेल्थ चेकअप कॅम्पचे आयोजन करण्यात आले. यामध्ये बी पी, रक्तातील साखर तपासणी, ई सी जी, आरोग्य तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मोफत औषधे, साथीच्या रोगावर सल्ला व औषधे, शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच स्किन स्पेशालिस्ट माय स्किनडम यांच्या मार्गदर्शनाखाली मोफत स्किन हेअर ट्रीटमेंट देण्यात आली. असे अनेक शिबिरांचे आयोजन प्रभुनाथ भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले. यावेळी या शिबिराला मोठ्या संख्येने नागरिकांनी लाभ घेतला. आलेल्या नागरिकांनी प्रभुनाथ भोईर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर राजा, वृंदावन हॉस्पिटलचा डायरेक्टर. इथं आम्ही हे प्रभुनाथ भोईर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे blood test, sugar, B P, thyroid सर्व काही आम्ही टेस्ट करून घेत आहोत. आणि मोस्ट ऑफ जे लोक इकडे येत आहेत ते असे आहेत ज्यांना त्यांच्या आजाराबद्दल माहिती पण नाही आहे. ते म्हणजे गरीब लोक आहेत ज्यांना त्यांचा आजार आहे आणि ते आजार घेऊन फिरत आहेत, त्यांना त्यांची त्यांची कल्पना पण नाही आहे आणि ते आपल्याला दिसून येतो. म्हणून आम्ही आम्ही त्यांना इवन हॉस्पिटलमध्ये बोलून पण जे टेस्ट करणार आहोत आणि जे उपचार देणार आहोत त्याच्यामध्ये पण मॅक्सिमम डिस्काउंटमध्ये करण्याचं त्यांना आम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांना बोलवलेलं आहे. कारण आम्ही ॲज अ डॉक्टर आमचं एक समाजाला देणं पण असतो. आम्हाला हे कामच आहे आमचं की जे लोक ज्यांना ते सुविधा पोहोचत नाही त्यांना कसं पोचवायचं. तर जे गरीब आहेत ते आमच्याकडे येतील, त्यांना आम्ही सांगितलं आम्ही फ्रीमध्ये पण करू त्यांना ग जे गोष्टी करता येईल ते, आणि त्यांच्यासाठीच हे सगळं करायचं आहे. बाकी वाढदिवस आहे त्यांच्यासाठी प्रभुनाथ भोईर साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आम्ही आमचं काम करतो. तुम्ही आले त्याच्याबद्दल धन्यवाद.
प्रभुनाथ आत्माराम भोईर, माजी नगरसेवक, विधानसभा संघटक यांचा आज पन्नासवा वाढदिवस आहे. पन्नासव्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या प्रकारचे उप उपक्रम सर्व राबवण्यात आलेले आहेत, जेणेकरून लोकांना त्याचा फायदा होईल, सेवा घेतील. पहिला उपक्रम म्हणजे आज आरोग्य शिबिराचा कार्यक्रम इथे केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं सकाळपासून एक शंभर दोनशे लोकांनी त्याचा सहभाग घेतलेला आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी प्रभुनाथ भोईर यांच्या आईच्या नावाने चंद्रभागा या आईच्या नावाने एक शाळा काढलेली आहे, नवीन शाळा, आणि त्या शाळेचं आज भूमिपूजन उद्घाटन माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या हस्ते संध्याकाळी साडेपाच वाजता होणार आहे. असे पूर्ण दिवसामध्ये वेगवेगळे कार्यक्रम असे राबवण्यात आलेले आहेत. तरी आम्ही आवाहन करतो लोकांना की या आरोग्य शिबिरामध्ये येऊन सगळ्यांनी त्याचा सहभाग घ्यावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो.